जय जय रघुवीर समर्थ. जसं आपलं शरीर असतं ना, त्या शरीराला एक चांगला पौष्टिक आहाराची गरज असते. एक चांगल्या आहारानं चांगलं सदृढ शरीर तयार होतं आणि जसं सदृढ शरीराच्यासाठी म्हणून जशी चांगल्या आहाराची व्यवस्था केली जाते, तसं चांगलं मन, शुद्ध मन, चिंतनाला योग्य असणारं मन तयार करण्यासाठी त्याला चिंतन नको का? नक्की आवश्यक असतं. मन चिंतनासाठी आसुसलेलं आहे, पण आपण ज्या मनाला व्यवहारामध्ये गुंतवलेलं आहे ना, ते इतकं गुंतवलेलं आहे की ते मन त्याच्यातून बाहेरच पडत नाही. अंतर्मनाला बोध करण्यासाठी समर्थांनी दोनशे पाच मनाचे श्लोक लिहिले आणि हे दोनशे पाच मनाचे श्लोक त्याचं चिंतन करणं फार गरजेचं असतं. म्हणून आपण चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्यापासून या समर्थांच्या मनोबोधाला आपण सुरुवात करतो आहोत. अर्थात हे मनचिंतन आहे. प्रभाते मनी राम चिंतीत जावा.